Bye bye Tata.
Hello guys, तर नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता नेमकाच उठलेलो आहे. आज ब्लॉग आहे एटी फोर वा. नेमकाच उठलेलो आहे सध्या. आता रेडी झाले तर पप्पा आणि mummy. आता पप्पा आणि mummy चाललेत पहा संभाजीनगरला. सध्या बाळा तरी आज बाळा आता चादर तिकडे करायला mummy बाहेर आहे. पप्पा आणि mummy चालले संभाजीनगरला. तब्येत नाही बरोबर कोणाच तरी. चला काय आता एक भेटायला झाले तर मग या बाई बी रेडी झाल्या बाबा. बाई साडी गिडी घालून नसून रेडी झाल्या. लयच लवकर उठल्या. गाडी काढू द्या. काढा गाडी आता. आता वाजले सकाळचे सकाळचे घाल चप्पल. चप्पल. बाईची रांगोळ काढणं चालली सकाळी सहा वाजता. अंधारच आहे पूर्ण. चला नेमकीच उठलेलं आता. चला काय जाई टाकाई आता वरील पप्पा बनवले तर सध्या चाय पा पप्पा बनवायले तर. चला आता पप्पाला सोडून येईल बाळा. बाळा जाणार आहे आणि बाळा सोडून येणार आहे एकट्यानं. चालली ती आई पप्पा बाळा तिकडे बाळा सोडून येणार आहे.
बाळा स्वेटर घालाय, हे घालायचं होतं ना कानाला.
स्वेटर घालायचं ना ते कानाला स्वेटर.
कानाला.
चलो आम्ही पुऱ्या पावसाळ्या बस स्टँडवर सोडून येईल बाळा आता. चला काय
Bye bye Tata.
काय आता रेडी झालेलो सध्या म्हणजेच आता रेडी व्हाईट शर्ट घातलेले कालचाच. आता बाळान मी रेडी झालेलो. आता नाश्ता करत जाऊ पा बाहेर जमलं तर. बाळान ब्लॅक ब्ल्यू पॅन्ट घातली सध्या. ब्लॅक पॅन्ट घातलेली सध्या. ब्लॅक पॅन्ट घातलेली सध्या. आता चला काय जाऊ आता दुकानावर. मला घे बरं गाडी चाबी घे तर मी पैसे घे. तर गाई आता चाललो पहा खिचडी भजे खायला सध्या. आता भाऊ पलीकडे साईड जाणार. चला आता चाललो पहा. गाई सध्या आलेलो आता खिचडी भजे दोन खिचडी सांगितले आणि दोन कडभजे सांगितले ते बाळांनी आता. चला काय आता आलो डबल घरी. आज येणार नाही आम्हाला माहितच नाही. आज पोळ्या न्यावं लागेल पण आपल्याला. भाजी काही घेते लागली लागली आता बाहेर सध्या पोळ्या घेऊन जाऊ. चला घे पोळ्या आता चल पटकन घे पोळ्या. तर चला काय आता जाऊन दुकानावर आता शिवादा येतात लावून घ्यायला बाळा. आता सध्या पोळ्या घेतलेल्या आहेत, तिकीट टाकल्या बाळाला आता. चला काय आता जाऊ दुकानावर. चला काय आता आलेलो आहे दुकानावर सध्या. आता टाकसाहेब न्यायले नग बाळा इकडे द्यायला त्यांना. शिवादा आलेले, शिवादा नेमके झाले तर सव्वा दहा पाऊन साडे दहा आलेले सध्या लावालेत बाहेर. चला काय आता काय या पॅन्टल तुरपाय हाणायचे आपले तुरपाय हाणू. एका बटन हे आणलेले सध्या रील तुरपाय हाणू आता. हॅलो गाईस, आता सध्या तुरपाय आणलेली पॅन्ट नेमकी.
इथं आता सध्या त्या पॅन्टीनंतर इस्त्री मारू. आता गेलेला आहे बाळा. बाळा संपर्क असला अकरा वाजले सध्या, अकरा वाजले तर एक वाजता येतो बाळा आता. तेव्हा त्याच्यानंतर इस्त्री मारू आता पॅन्ट. शिवादा बसलेले आहेत सध्या आणि शिवादाच येतं आणि मी बसलेलो दुकानावर सध्या दुकान सांभाळतो. आणि पुन्हा पप्पा येणार नाहीत आज दिवसभर, ते गावाला सकाळीच व्हिडिओमध्ये दाखवलेले. चला आता बस दुकानात, सांभाळू दुकानात. चल लागायचं आता जाऊ पा तिकडल्या दुकानात सध्या पॅन्ट आता ही इस्त्री मारू तर सव्वा एक वाजायले, बाळा आलेला आहे नेमका जमेश साईड येऊन आता हे राहिले शिवादा. चला आता जाऊ तिकडल्या दुकानात. काय आता वाजेल पा इस्त्री करून आणली पॅन्ट आता. आता वाजेल पा दोन सध्या. आता जेवण करू. पुरी भाजी आणलेली आज बी आणली, काल बी आणली होती, आज बी आणली. कोशिंबीर भाजी ही पुरी पोळी आज आई नाही म्हणून आली.
काल पण मला नव्हती दिली. आज पुरी भाजी मई आहे, कारण की आज कारण
मै नाही मै आहे. काल म्या खाल्ली, मीच खाणार आज बी, कारण की काल बी मीच खाल्ली. आज आई नाही म्हणून आणलं आज. चला गायच पुरी भाजी खाल्ली आज.
फुल्ली टेस्टी आमची.
पाय चप्पल एका पायाला ते तिकडे नेऊन पा टाकली आणि तू टाकली. ए ढकलू नको ना नालीत. हॅलो गाईस, सध्या आता दुकानावर बसलेलो आहे, म्हणजे आलो नेमका कॅम्प टाकली. आता हे राहिला शिवादा, त्या बाळा मी बसलेलो. चला बसलो. चला काय आता आलेलो नेमकाच घरी. आता मामा सर गाडीचं पेट्रोल संपलं होतं, ते पेट्रोल आणलं आता. आता हातपाय धुतो आणि दुकानावर. तर हॅलो काय सध्या आता रेडी झालेलो आहे, पूर्ण टी शर्ट शर्ट घातले ब्लॅक आता सध्या. चला हातपाय धुतलेले, आता चाललो पा दुकानावर. चला आता जाऊ दुकानावर. तर गाईज आता मामाचं पेट्रोल आणलं, आता हे गाडी टाकलं ऍक्टिवा. चला आता इकडे दुकानावर आलेले सध्या मामाला पेट्रोलच्या इकडं पेट्रोल आणलं येताना. जरा मामा फोटो इथं ठेवू का या की ढक्कन. चला काय आता जाऊ दुकानात. चला काय आता मी आलेलो दुकानावर. आता बाळा चालला पा घरी, हातपाय धुवून येईल. मी आलो नेमकं आता हातपाय धुवून फ्रेश. चला हॅलो काय एक पहा नेमकं जेवून आला आता सध्या साई. दुकान लावून घेतलं आता पूर्ण. आता चाललो पहा घरी सध्या. दुकान लावून घेतलं इकडं सध्या लावून घेतलेलं आहे. साई पळतच गेला, कारण की साई जेवण करून आला. साई म्हणतो तुमची आईस आहे आमचे काय आता सांगा आईस कोणाची सध्या. चला काय आता जाऊ घरी. आहे पा आलाच पळत सध्या. हे डब्बा आहे, ब्रश घेतलेला आहे सध्या. चला ब्रश घेतला आणि डबा घेतलेला आहे. तर चला काय आता जाऊ घरी. चला काय त्याच्यात डबा आणलेला आहे आता सध्या. तर चला आता जाऊ घरी. बाळा डबा घेऊन आला. हे साई येऊ का?
चलो. तर काय आता आलेलो आहेत आम्ही घरी. तर भाऊ बघा काय करायला आहे, नव्या ब्रशनं दात घासायला आहे. किती वाजता? थांबा तुम्हाला दाखवतो टाइम. नऊ वाजता, रात्रीच्या नऊ वाजता आमचा भाऊ घासायला दात. स्मूथ आहे का नाही ब्रश?
हम्म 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 हम्म
कसा आहे? क्वालिटी सांगा एकदा.
हम्म.
पहा भावांनो, रातच्या नऊ वाजता दात घासणं चालू आहे. काहून नवा बरं सांगा कसा आहे स्मूथ. तर काय आता जाऊ दे, आपण डबा खोलू आता. भाऊ काय
चला काय आता जेवण करू. हे पहा भाजी काहाची वाळी आलूची दिसाली, वरण भात पोळी गोबी खावत आता सध्या.
गोबी आहे ना,
चला काय आता जेवण बिवण करू, पप्पा येईल उशीर होणार आहे. आता वाजले पाच सव्वा नऊ. बाळा बी जेवण करायला मी सांगा आता करू जेवण. चला चला काय आता जेवण बिवण झालेले. आता नेमकाच पप्पाचा फोन आलता, पप्पाला एक घंटा सव्वा घंटा लागतो म्हणून. आता वाजले पाच साडेनऊ. तर आता पप्पाला वाजतात पाच साडे दहा पावणे अकरा वाजतात. तर आता चला एडिटिंग एडिटिंग करू. तर चला बसलो. चला काय जातो फोन आला पप्पाला, पप्पाचा बाळाला. तर बाळा चालला आता, बाळा पप्पाला आणायला बाळा येताना लस्सी बी घेऊन येणार आहे पप्पाला. नेमकाच फोन आला तर जाय बाळा लवकर चल. हो अंधार झालेत, पावणे अकरा वाजलेत आता सध्या. बाहेर कोण पूर्ण कोणीच नाही बाहेर, बाळा चालला आता सध्या. तर चला काय बाळा येईल घेऊन आता. चलो चला काय प्रेस आणलेली सध्या, लस्सी आणलेले आहेत पुन्हा मुंबई साईड.
चांगली जोडी पाहू द्या आता.
आणि हे लस्सी कुठून आले बाबा? बर प्रेस बी आणले हो सकाळी भाऊ दादा.
जाऊ द्या, सकाळी पाहू याची अनबॉक्सिंग आता सकाळी करू.
तर चला काय आता लस्सी गिस्सी पिऊत, लस्सी गिस्सी पिऊत.
अरे बापरे,
काय याला चार्जिंग कसं करते ते?
चला काय चार आणलेले आहेत. हे वाटते कोणत्या लस्सी आहेत माहिती, मँगो येतं आणि हे मिल्क लस्सी आहे सध्या, जालन्याहूनच आणलेले बाबा घर.
ही मँगो आहे,
तर चला काय आता पिऊत.
थंडी आहे पण तरी बी हा.
हां तर चला काय गाईस पप्पाचा चष्मा सध्या काय झालं माहिती का, पप्पा गेले हॉटेलमध्ये जेवायला, हां सकाळी नाश्ता करायला, चष्मा तिथंच पडला टाकला, मोबाईल काढताना मोबाईल काढताना जाताना हां आणि पुढं गेले अकोल्याच्या पुढं मग इष्ट झालं काय
थंडी आहे एक गोष्ट आहे. सकाळी का येतानी का जातानी
औरंगाबाद जवळ.
औरंगाबाद जवळ संभाजीनगर जवळ जवळ झालं काढ तिथंच पडला, नाश्ता गिष्टा करून पुढं गेले आणि मग लक्षात आलं की चष्मा
जालन्याच्या पुढे झालं.
चष्मा राहिला.
तिथं हॉट याच्यावर त्या नाश्ता केला तिथं, तिथं डबल रिवर्स मारून गाडी आली तर दोन्हीचे दोन दोन्हीकडे दोनच झालेले सगळे भेटले चष्मे पप्पाचे.
अरे मग
आता पेजेत पहा लस्सी सध्या.
होत असतं एखाद्या बार,
<laughs> आम्ही पेलेत पहा.
त्याच्यामुळे असा डोळ्यात ठेवला ना त्याचा शांत
हा मग म्हणणं काय आलं तर असा डोक्यावर ठेवायचा.
इकडं असा ठेवायचा नाही
गेल्यावर ना काय आयडिया द्यायचा मला तुम्ही, ते मला कळतंय.
हा तसं गाडीत बी मरणाची गर्दी रे, आणि ते कानात घातले तर आणि ते हातात मोबाईल, एखाद्याने जर असा धक्का दिला तर मोबाईल खाली पडायची.
आमचे
मी मला वाटायले आणि लोकांना जायचं, ओ भाऊ सारखा भाऊच्या कानात पुंगळ्या भाऊ कानात ऐकू असा बी कुचका दिला मग सरक एक हो.
हेडफोन घालून बसमध्ये गेलो त्यात येताना.
आज पाहिला
पण चार्जिंग उतरली त्याची पुरी आहे की नाही, चार्जिंग पुरी उतरली.
हा
नाही चालू होतं मोबाईल उतर.
तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.
अरे रे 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 रे.
भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye.